हॅलो मित्रांनो, सर्व शेतकरी प्रधानमंत्री किसान योजनेच्या हप्त्याची वाट पाहत होते. अशातच आता एक त्यांना दिलासादायक बातमी आलेली आहे. पुढील हप्ता म्हणजे जो अठरावा हप्ता आहे, पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी प्रधानमंत्री मोदीजी यांच्या हाताने वितरित करण्याचे ठरवलेले आहे. वाशिम येथे तो कार्यक्रम नियोजित आहे. त्यामुळे पुढील हप्ता जो आहे अठरावा हप्ता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी मिळणार आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांची के वाय सी राहिलेली आहे त्यांनी के वाय सी लवकरात लवकर करून घ्यावी. ज्यांचे बँक सीडिंग राहिले आहेत, बँक लिंक, आधार लिंक राहिलेले आहेत त्यांनी पण करून घ्यावे. ज्यांना माहिती नाही की आपलं ई के वाय सी आहे का नाही त्यांनी कशी करायची, तर पी एम किसानच्या पोर्टलवर यावं. त्यांनी पी एम किसानच्या पोर्टलवर आल्यानंतर त्यांना इथे एक ई के वाय सीचं ऑप्शन दिसेल. ई के वाय सीवर क्लिक करायचं आहे. ई के वाय सीवर क्लिक केल्यानंतर इथे एक आधार नंबर तुम्हाला मागितला जाईल. इथं तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला मेसेज येईल, तुमचं आधार लिंक आद आधार आधीच असेल तर ई के वाय सी झालेली आहे म्हणून असं तुम्हाला मेसेज येईल. Thank you.